केंद्र सरकारनं प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रातील तिघांना पद्मभूषण तर 11 जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले. मनोहर जोशी, पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. तर अशोक सराफ, अच्युत पालव, चैत्राम पवार यांच्यासह मारुती चितमपल्ली यांच्यासह 11 जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रात आपण बघतोय की 11 जणांना पद्मश्री पुरस्कार तर 3 जणांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. आपण बघतोय महाराष्ट्रातील तिघांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे तर 11 जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे तर पंकज उधास यांना सुद्धा मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर 11 जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये मारुती चितमपल्लींचा समावेश आहे. महाराष्ट्राचे लाडके सुप्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ यांना सुद्धा पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या विशेष बोलण्यासाठी आपल्यासोबत अच्युत पालव सर सुद्धा आहेत. पालव सर, सगळ्यात पहिलं अभिनंदन तुमचं, तुम्हाला पद्मश्री पुरस्कार तुम्हाला जाहीर करण्यात आलाय. काय प्रतिक्रिया आपली, काय भावना आहे पहिली?
खूप आनंद झालाय आणि मला असं वाटतं की 1973 साली शिरोडकर हायस्कूलच्या फळ्यावर मी सुविचार लिहायला घेतले होते. तेव्हापासून आतापर्यंत एक जवळपास 40-50 वर्षाचा प्रवास झालाय आणि हे सगळं करत असताना एक सरळ सुलेखन कसं असावं कसं नसावं हे करत करत हा टप्पा गाठलेला आहे. मला वाटतं की या अवॉर्डमुळे कदाचित नवीन पिढी जी येणारी सुलेखनाची आहे, काम करणे, त्यांना कुठेतरी एक आनंद वाटेल आणि ॲज अ करिअर म्हणून कुठेतरी त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल मुलांचा, असं मला वाटतंय.
अगदी आपण बघितलं तर एक मोठा पुरस्कार आहे पद्मश्री पुरस्कार आणि देशपातळीवरून दिला जातो.
हो, येस येस, हो हो.
अगदी मोजक्या लोकांना पुरस्कार दिला जातो. आतापर्यंत तुम्ही इतरांना पुरस्कार दिलेले, त्यांना जाहीर झालेले बघितले आणि आता स्वतः पुरस्कार स्वतःच्या नावावर पुरस्कार जाहीर झालेला बघताना कसं वाटतंय?
नाही, खूप छान वाटतं, कारण आपण कितकी वर्ष मेहनत केलेली असते ना, त्या मेहनतीचं फळ कुठेतरी मिळालंय असं मला वाटतं. आणि मेहनतीचं फळ नुसतंच नाही तर त्याला अप्रिसिएशन मिळतं. कारण जेव्हा पद्मश्री सारखा पुरस्कार मिळतो तो त्या सब्जेक्टचं अप्रिसिएशन वरच्या आपल्या गव्हर्नमेंट लेवलपर्यंत गेलेलं असतं आणि कुठेतरी कला म्हणून बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा जो आहे तो वाढीस लागेल आणि याच्या पुढे जे काही प्रोजेक्ट निघतील त्याच्यात ते नक्कीच.
अगदी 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 पालव सर, पुन्हा एकदा अभिनंदन तुमचं. धन्यवाद तुम्ही Zee 24 तासशी बोलला त्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
आपल्यासोबत महाराष्ट्राचे लाडके अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ सर आहेत. अशोक सर, सगळ्यात पहिलं Zee 24 तास कडून तुमचं अभिनंदन. पद्मश्री पुरस्कार तुम्हाला जाहीर झाला आहे. maharashtra भूषण पुरस्कारानंतर पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. खूप खूप अभिनंदन. काय प्रतिक्रिया आहे पहिली?
हा, मी पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांना धन्यवाद देतो की तुम्ही म्हणजे एवढं माझं कौतुक करता त्याबद्दल मला अतिशय भरून येते एकदम फर्स्ट क्लास. आणि छान तुम्ही प्रति आता काय जे म्हणजे जास्तीत जास्ती मिळत जातं तसं जास्ती जास्ती आनंद वाढत जातो ना. म्हणजे आता हे झालं, maharashtra भूषण झालं, त्याच्यावरचं म्हणजे आता पद्मश्री झाली. म्हणजे गव्हर्नमेंट कुठेतरी रजिस्टर होतं ना की तुम्ही ते काय करताय काम, ते काहीतरी चांगलं करताय असं वाटतंय मला, नाही का?
अगदी. अगदी
चांगलं आहे पण छान आहे. पण मला आणि सध्या म्हणजे मला थोडा म्हणजे आनंद झाला, निश्चित आनंद झाला, त्याबद्दल काही वादच नाही.
अगदी. अशोक सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागल्या अनेक दशकांपासून महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलंय तुम्ही आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी अभिनयाच्या क्षेत्रामध्ये एवढं मोठं नाव कमावल्यानंतर आज पद्मश्री सारखा पुरस्कार जाहीर झालेला आहे. कुठेतरी एवढ्या वर्षाच्या कामाचं सार्थक झालं असं वाटतंय?
सार्थकच झालं निश्चित. रजिस्टर केलं म्हणतो ना त्यांनी, लोकांनी रजिस्टर की तू आहेस चांगलं आहे, मला त्यांनी पुन्हा प्रूव्ह करून दिलेलं आहे. तर खरं माझ्या दृष्टीने फार महत्वाची गोष्ट आहे आणि मला अत्यंत म्हणजे अत्यंत म्हणजे लागलेली मनाला फर्स्ट. छान आहे, पण छान आहे, बरं वाटतं पण.
अगदी. अशोक सराफ सर, तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि तुम्ही Zee 24 तासशी बोलल्याबद्दल
Thank you, thank you very much. आणि मी तुम्हाला तुम्ही ॲप्रिशिएट केल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
धन्यवाद.
Thank you very much.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Okay, okay.
Zee 24 Taas.